नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. खानदेशची सरस्वती असं ज्यांना म्हटलं जातं त्या बहिणाबाई चौधरी यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करते आणि त्यांची एक वेगळी कविता तुम्हाला मी आज ऐकवणार आहे. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांगदेव योगी यानं तिले मानला रे गुरु. अरे संन्याशाची पोरं कोण बोलतही नाही, म्हणजे हिणवून बोलत असतात सगळेजण या भावंडांना. हिनई म्हणजे हिणवणे. अरे संन्याशाची पोरं कोण बोलतीही नाही, टाकी देवेल पोरांचं कधी तोंड पाहू नये. अरे संन्याशाची पोरं कोण बोलतीही नाही, टाकी देयेल पोराचं कधी तोंड पाहू नये. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, ताटी लागी ज्ञानदेव घरामाधी रे दडले, घरामधी रे दडले. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कय वयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. कय वयली म्हणजे कळवळले, म्हणजे ज्ञानदेवांचं ते दुःख पाहून मुक्ताई कळवळते आणि ताटीचे अभंग बोलते. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कय वयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. घेती हिरिदाचा ठाव. हिरिदाचा ठाव म्हणजे हृदयाचा ठाव. घेती हिरिदाचा ठाव, ऐका ताटीचे अभंग, एका एका अभंगात उभा केला पांडुरंग, उभा केला पांडुरंग. गहेरले ज्ञानदेव म्हणजे ज्ञानदेव गहिवरले, त्यांचे डोळे भरून आले. गहेरले ज्ञानदेव डोये गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण, त्याची मुक्ताई बहीण. अशी बहिणाबाई. बहिणाबाई चौधरी यांच्या कविता म्हणजे खरोखरी एक विलक्षण चमत्कारच आहे साहित्य विश्वातला, साहित्य जगतातला असं वाटतं. एका लोककवयित्रीनं दुसऱ्या संत कवयित्रीचं केलेलं गुणगान म्हणजे ही कविता.
तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. तुमच्या अभिप्रायाची आम्ही वाट पाहत आहोत. बरे, तर पुन्हा भेटूया. नमस्कार.